पण येतं. तर मावशींची कमेंट मला कधी बघेल तेव्हा ना मी रात्री कमेंटमध्ये रिप्लाय पण देते. मावशी, तुमच्या कमेंटची मी रिप्लाय काय देऊ, मला काही कळत नाही. खूप वेगळ्या मनानं अटेंड झालेली आहे, ठीक आहे. तर का नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर मी बसलेली आहे. एक मिनिट. सोनू, जा रहा है ना बेटा? पैसे ले लिया?
नहीं लिया.
हां, ले लिया. तर सोनू पिलूला बाहेर पाठवते थोडंसं. गायुराणी झोपलेली आहे इथंच, नाहीतर आतापर्यंत ओरडून माझ्या आधी आधी बोलली असती. झोपलेली आहे, मी पण झोपलेली. हां, क्यों तेरा तू क्या किया था? खाना नाही. आज टिफिन सोडून गेला होता शाळेला. तर का नाही सोनू आज नाश्ता बिना करता जातेत ना, तर टिफिन विसरून गेलेला. आज माझी तब्येत ठीक नाही आणि भरून आली तरी बनवून पिल्लूच्या चोट्या घालस तर आपल्या वेण्या घालस तर सोनू विसरून गेला. भूक लगी थी ना बहुत? हं? मित्र पण कधी आता मुलं पण शाळेत किती एवढं जेवण घेऊन येतात ना, मग दिलेत म्हणतो मित्रांनी सर्वांनी. पण काय आहे ती एक एक पराठा, दोन दोन पराठा आणतेत. पैसे लेके चले जाना बेटा, ठीक है? अमूल 1 लीटर जो बोला है वो लेके आना, ठीक है? हां, तर चला, आज मी काही महत्त्वाच्या गोष्टी बोलणार आहे. सोनू पिलूला चाललेले आहेत. पिलू, दरवाजा आगे कर. हो, इकडे थंडी लय आहे. माझ्या हेमलता मावशीने विचारलेलं आहे. तर आज माझ्या मावशी खूप, छाया मावशीचं खूप दिवसापासून नाव नाही घेतलं, चंदा मावशीचं नाही घेतलं, परत ह्या माझ्या लनिनी मावशीचं, उषा मावशी तर करत नाही. आशा मावशींचं तर ऑपरेशन झालेलं आहे. उषा मावशींचं काय झालेलं आहे, लग्न चाललेलं आहे दादांचं, त्यामुळे दादांच्या लग्नात बिझी आहेत. आणि परत सविता मावशी तर कॉलवरनं बोलतेत.
मम्मी, सब्जी के लिए कितने लेके जाऊं?
हाँ. वही ले जा.
50.
किस किस चीज का? तर पैशाचा असं विचारून टाकते. सुवर्णा कुलकर्णी मावशी पण खूप चांगले आहेत माझ्या. परत सर्व क्या गिरा दिया. असं असतं मुलांचं ना, एक चांगलं नसतं. काम धीरे से नहीं करते बाबा तुम लोग. तो कोकिळा मावशींचं पण नाव नाही घेतलेलं किती दिवस झालं. माझ्या सुरेखा मावशी, परत सगळ्या माझ्या खूप मावशी, सर्व मावशी, प्रिया मावशी आहेत ना. आज प्रिया मावशीबद्दल, हेमलता मावशींचं तर ती कमेंट वाचा आपली प्रिया मावशींची. प्रिया मावशी पण खूप चांगले आहेत. मला सांगितलं की इंस्टाग्रामला बघा, त्यांची कमेंट पण लावते. बाय बेटा, धीरे से जाना.
शिमला मिर्च,
अदरक और धनिया लेना पाँच का, ठीक है? तर बेटा, बाहर से कुंडी लगा दे.
बाहर से.
हां, तर शिमला मिर्च, सॉरी, शिमला मिरची म्हणते. तब्येत थोडी डाऊन आहे. तुम्ही म्हटलं औषधं घे, दवाखान्यात जाऊन ये. हो, जाऊन येते, काळजी नका करू तुम्ही. मुलं आत बाहेर करायला लागले, त्यामुळे टॉपिक तुम्हाला सांगता येईना झाले.
जा रहे हैं.
मोबाईल ले जाना, ठीक है? बॅग ले लिया?
बॅग लेलो. तर प्रिया मावशीचं कमेंट लावते मी, तुम्ही बघा. तर प्रिया मावशींनी शायद मला इंस्टाग्रामला कमेंट केली असणार आहे. मावशी, हात जोडून ही करते, तुम्हाला माफी मागते, कारण परत एक वेळ मेसेज करा, म्हणजे मला समजेल की हां, तुम्ही हाय या काय पाठवा. तर मी रीड केलं ना सर, पळवलं आहे आता इंस्टाग्रामचं पण ही नाही केलेलं. तर एक बार मला हाय म्हणून पाठवा मेसेज, काय पण पाठवा, मग मी तुम्हाला तिथं बघते इंस्टाग्रामला आणि मग बोलू आपण तिथं. आणि मला हाय म्हणून मेसेज पाठवले, जय म्हणून म्हणते. आणि इंस्टाग्रामचे खूप सारे चांगले व्हिडिओ आहेत, काल काल रील्स बनवलेले, तर टाक म्हणून सांगितलेलं आहे. हो मावशी, टाकते. ते असे ठेवलेत, नेट खतम होऊन जातं. गायो पिल्लू म्हणजे तब्येत पण अशी ठीक नाही, त्यामुळं टाकलेलं नाही. आणि जेव्हा थोडं ठीक वाटतं, मुलांचं मूड असतं, त्यावेळी बसून जाते मी. आणि त्यामुळे ना, आणि त्याच्यासाठीच इंस्टाग्रामची आयडी मला आता तुम्ही म्हणताय ना, तसेच खूप सगळे असेच मागते, ताई तुझी इंस्टाग्राम आयडी सांग ना, जयू सांग ना. आणि आता बघा, माझ्यासाठी सुनीता मावशी आहेत ना, सुनीता मावशी, त्यांचा नंबर वगैरे काही नव्हता. त्यांनी बघा मग फक्त माझ्यासाठी इंस्टाग्राम ओपन केलं. काल मी फोनवर बोलले तेव्हा बोलल्या मावशी की सविता मावशी माझ्या सातारच्या, त्या म्हणल्या, जयू फक्त तुझ्यासाठी बाळा, मी इंस्टाग्राम वगैरे वापर करत नाही, फक्त तू म्हणलीस ना इंस्टाग्रामवर माझी अशी आयडी आहे, मी यूट्यूबवर बोलू शकत नाही, त्यामुळे मी इंस्टाग्राम तुझ्यासाठी खोललेला आहे, असं म्हणले काल. तर बघा, माझ्यासाठी खोलले आहेत, काय खोललेले नाही, खूप पहिल्यापासून आहेत ना, त्यांनी मला सांगते त्या की सांगा ना ताई. मग मला का नाही ती हीच होत नव्हतं, सांगायची कुणाला कळायचं नाही. त्यासाठी मी काय करते आता, जी पण शॉर्ट टाकते का नाही, ते मी त्या शॉर्टवरच टाकून देते, लिहून टाकते की माझ्या इंस्टाग्राम आयडीचं नाव हे आहे. मग तुम्ही पण शॉर्ट बघत असताना माझे, तर त्या शॉर्ट्सवरच वरच्या साईडलाच बघा आपल्या इंस्टाग्राम आयडीचं नाव आहे राजश्री जयश्री सिस्टर आणि लास्टला लावायचं 5. ते मी हमेशा त्यामुळे तुमच्यासाठीच मी असं आयडिया केली की बाबांनो शॉर्टवर तसं टाकून द्यायचं. तर माझ्या प्रिया मावशीचा आज टॉपिक खूप मोठा आहे. तर मावशीने सांगितलं हेमलता मावशीबद्दल, कारण मला खूप प्रेम करणाऱ्या बहिणी आणि मावशी आहेत. तर त्यासाठी ना मला असं वाटतं खूप मनापासून धन्यवाद. मला बघा आज मी एवढं म्हणजे डोकं पण इतकं भयानक दुखायला लागलं, मी सांगू शकत नाही एवढं. आणि त्यासाठी फक्त तुमच्या नॉर्मल एका जागेवर बसून सांगायचं म्हणून व्हिडिओ बनवते. आणि झोपलेली मी आता, सोनू पिल्ला पाठवायचं, संध्याकाळ खूप लेट झालेलं आहे, 5:30 वाजलेत. तर मावशीने सांगितलं की हेमलता ताई बोलतात की तुम्हाला कमेंट लावलेलीच आहे, मला एकच मुलगी आहे, म्हणजे मावशींना, हेमलता मावशी आहेत ना, त्यांना दोन मुलं आहेत. मला सांगितलेले दादा दोन आहेत बाळा, मला मुलगी नाही पण तूच माझी मुलगी आहेस. तर मी पण हो, मी खरंच मानते त्यांना, सगळ्यांना मानते, पण त्या तर एवढ्या माझ्या मनापासून अटॅच आहे ना, मला काय झालं की इतकं तुटतो त्यांचा जीव, खूप तुटतो. तर प्रिया मावशीचं म्हणणं आहे की जयू तुला हेमलता ताई बोलतेत की मला मुलगी एकच आहे, ती आहे जयू. तर मावशी बघा एवढे प्रेम करणारे, मी नशिबानच आहे तुमच्यासारख्या सर्व मला मावशी बहिणी भेटल्या, तर मनापासून धन्यवाद. आणि अशाच मला प्रेम करा माझ्या मावशी. मी खरंच मी खूप वेगळ्या पद्धतीने त्यांच्यासोबत जुडलेली आहे. मला खूप त्यांच्या मग कधी कधी हेमलता मावशींचे ना कमेंट वाचली ना तर रडायला येतं, खरं सांगते. आणि माझ्या दुसऱ्या हेमलता मावशी पण खूप असं ना आपलं पण म्हणून मला रागवतेत की तुला सांगते तू ऐकत नाहीस. तर बघा आज हेमलता मावशीने माझ्या दुसऱ्या काल आणि सुवर्णताईंनी सांगितलं आणि काही ताईंचं पण कमेंट आहे की ताई खूप सारे खोली आहेत ना, तर तू एका म्हणजे जे वापरायचे तेवढेच वापर, बाकीचे तू आपले बंद करून टाक, त्यांना लॉक कर. माझ्या हेमलता मावशी पण म्हणल्या. तर मावशी मी तुम्हाला नक्कीच सांगते, लॉक केलं असतं लॉक. आता तुम्हाला माझे सामान किती आहे तुम्हाला होम स्टोअर करून दाखवते. सामान किती दिसत होते, रूम किती मोठ्या मोठ्या दिसत होते. जसं आपण सामान ठेवत चाललेले आहे तर अजून साफसफाई चाललेली आहे माझे, तुम्हाला व्हिडिओमधनंच येत राहतील. तर एवढ्याशाच खोल्या दिसायला लागल्यात आता, एवढे एवढेसेच रूम दिसायला लागलेत. तर मावशी मी हळूहळू करून ताई तुम्हाला जेवढ्या पण माझ्या सुवर्णताई दुसऱ्या ताई आहेत ना त्यांना सर्वांना सांगते की हळूहळू करून तुम्ही काळजी नका करू. हळूहळू कोण म्हणतं प्लास्टिकचं ग्लव्स वापरायचे होते, जातं ताई तरी पाणी जातं, आणि त्यासाठी ना हळूहळू हळू वापरते आणि मग हळूहळू कामं करते. एकतर थंडीचा दिवस आहे, तुम्ही पण कमेंटमध्ये सांगितले, नाहीतर इदुळा झालं असतं म्हणा. आणि आपणच एवढं मी रात्रंदिवस झटते तर एवढं साफ होईना. मला सांगा एवढं पैसे देऊन जर बायकांना आपण बाहेरच्या लोकांना दिलं, एवढं साफसुथरं केलं असतं का, केलं असतं का? आता ज्या ह्या घरात राहणारी नुसती रंगरंगोटीवाली होती, आता ती गेली, त्याचं विसरून जायचं, हळूहळू हळू आपलं करायचं. खूप काय आहे तर चाललेलं आहे. तर तुम्ही काळजी नका करू, सगळ्याच रूमा आपल्याला कमी होतील असं वाटतं एवढे सामान, कारण गायूला खेळायला नको का, प्रत्येक रूममध्ये पळापळी आणि बटणस वगैरे असं काही भीती नाही. तुम्ही काळजी नका करू, बेफिकर राहावा. आणि काल का नाही माझ्यावर का नाही अशा खूप ताईंचं सर्वांचं हे आहे की मला रात्री पण बघा आता ताईंचं नाव विसरून गेली, असे मला खूप मावशी म्हणतात बाळा तुला मिठी मारा वाटतं, मांडीव घेऊन. माझ्या हेमलता मावशी सारख्या म्हणते बाळा तुला मग मांडीव घेऊन असं वाटतं खूप लाड करावं. माझ्या डोळ्यात लय पाणी येतं, मी खरं खूप रडते नाही काय. त्यांची कमेंट वाचली ना मला इतका आनंद होतो इतका. चला बाबांनो, आपल्या नशिबात ज्यादा आईचं प्रेम तर भेटलं नाही.
आई ही. तर मावशीची कमेंट वाचून खूप रडती, ठीक आहे. मी काय करू? तर मावशी म्हणते मला, बाळा, तुला मांडीव घेऊन लाड करावं असं वाटतं, तुला खूप मिठीत मारून खूप बोलावं वाटतं, डोक्यावर हात फिरवावं वाटतं. मला पण असं वाटतं कधी कधी खूप. अशी मी आजारी पडली ना, मला खूप वाईट वाटतं खूप. आता पण खूप रडलेली मी. काय करू, रडायचं नाही म्हणते पण येतं. तर मावशींची कमेंट मला कधी बघेल तेव्हा ना मी रात्री कमेंटमध्ये रिप्लाय पण देते. मावशी, तुमच्या कमेंटची मी रिप्लाय काय देऊ, मला काही कळत नाही. खूप वेगळ्या मनानं अटॅच झालेली, ठीक आहे. तर का नाही मावशी खूप मला असं वाटतं मी त्यांचीच मुलगी आहे असं. एक आईचं प्रेम मी काय सांगू, मी तर जादा करून मला भेटलेलंच नाही, मी स्पष्ट सांगते. तर चला, मी जेवढी दुःख माझं तळतळ चाललेलं आहे ना, मी काही सांगू शकत नाही. तर चला, माझ्या मावशीने खूप चांगलं मला म्हणजे असं बोलतेत ना, मी खूप त्यांच्याबद्दल म्हणजे सर्वांबद्दल, असं नाही की त्यांच्याबद्दल. तर माझं म्हणण्याचा उद्देश आहे, मी थोडी आजारी जादा झाली का नाही तर मला खूप काय काय आठवतं, मी खूप रडायला लागते. मग कोण माझ्याबद्दल चांगलं, कोण माझी बहीण, कोण मला मुलगी मानतात ना, त्यांची मला सगळे कमेंट असे फिरते डोळ्यासमोरनं. मग त्यांची सगळ्यांची आठवण येते, असं वाटतं तुमचे चेहरे बघितलेत मी. खरं आहे, ठीक आहे. आणि परत दुसरी गोष्ट ही आहे, सर्व ताई मला म्हणते, बा ताई तुला भेटायचं आहे आणि ताई जयू तुला भेटायचं आहे. तर हो नक्कीच. आपली हो का, मी इकडची नाही, मी तिकडंच म्हणजे लवकरच येणार. आली तरी मी इथून आल्यावर या मी इथं जॉब आहे तुमच्या जावई बापूंची म्हणून मी इकडं आहे. जॉब नसलं की ना मी इकडं कशाला राहिली असते. आता 4 दिवस राहायचं आणि मी सर्वांना अधूनमधून कशाला आली ना तिकडं, मी नक्कीच भेटीन तुम्हाला, सर्वांना भेटते. आणि मला पण असं वाटतं नको नको, कधी कधी असं वाटतं ना, खूप काय असं वेगवेगळे विचार येतात, नको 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 असं होतं. कुठं जाऊ, सगळं अंधार दिसतं, खूप वेगळं दिसतं सारखं, काय सांगायचं चला. पण तुम्ही खूप मला प्रेम करता, त्याच्यात मला खूप आनंद वाटतो. दुसरी गोष्ट काय सांगू तुम्हाला मी, थांबा एक मिनिट. गाई हालत होती ना म्हणून स्टॉप केला. तर गाई झोपलेली आहे आणि तुम्ही नका काळजी करू. खूप काही तोंडात येतं, दाबून घेते, डोक्यात चालतं, त्यामुळे मला काय समजत नाही. थंडी आहे, ज्यादा तब्येत ठीक नाही अशी झाली ना असं वाटतं मन खुलून आरडून ओरडून कुणाला बोलून रडावं, खूप म्हणजे बेकार वाटतं. ठीक आहे, आपलं नशीबच म्हणायचं आणि पुढं चालायचं. ठीक आहे, तुम्ही प्रेम आशीर्वाद राहू द्या बस. आणि दुसरी गोष्ट, कमेंटची रिप्लाय देत नाही तर कोणी मला हे करत नाही फोर्स की तू दिला नाहीस म्हणून. रात्री ताईंना पण खूप मी दिलेला आहे, एक बाळाला दिलेला आहे. मग दादा म्हणून दिलं, ताई मी दादा नाही, मी 10-20 वर्षाचा आहे, तर ते खूप आनंद झालं. मी रिप्लाय दिला तर. तर ताईंना पण दिलेला आहे. ताईंचं खूप तळतळून आहे की मला तुला भेटायचं आहे, ताई आपण कधी भेटू, सर्वांचं खूप आहे, तर नक्कीच भेटू. आणि जसं मला वेळ भेटला तर मी रिप्लाय देतेच अधूनमधून एखाद्यानं, म्हणजे असं. पण नक्कीच मी तुम्हाला व्हिडिओ थ्रूमध्ये, आता जसं व्हिडिओमध्ये सांगितलं, कुणी काय बोललं, तसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच तुमचे रिप्लाय भेटतील. तर तुम्ही मला विचारत नाही, पण मला असं वाटतं ना, दुःख वाटतं की बहिणा आपल्यासाठी, माझ्यासाठी, एक मुलगी बहिणीसाठी तडफडून व्हिडिओ बघून कमेंट करतात. चला, आणि नवीन नवीन पण व्हिडिओ तर बघत होते, पण नवीन नवीन आता कमेंट या लागलेत. म्हणते ताई मी आजपर्यंत तुला व्हिडिओवर कमेंट करत नव्हती, पण आज करते, केली पहिल्यांदा, कारण तू खूप चांगली आहेस, खूप प्रेमळ आहेस. असे नवीन नवीन आता करायला लागलेत ना, त्यांचे पण नाव असं वाचून वाचून रिपीट होऊन जाते, म्हणजे आठवण होऊन जाते. जसं आता किती ताईंचे किती मावशांचे नावं मला रिपीट झाले, कारण त्यांचे देवाला दिवा चुकल पण मला कमेंट चुकणार नाही, एवढी करते ते. तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. सोनूचा फोन येतोय, धन्यवाद. त्याला भाजीबद्दल सांगायचं आहे, नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.